Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
परीट धोबी सेवा मंडळ पिंपरी चिंचवड शहर यांचा सतरावा राज्यस्तरीय भव्य वधूवर पालक परिचय मेळावा पिंपरी पुणे येथे आयोजित केला आहे. परीट समाजातील हुंडा पद्धती, अंधश्रद्धा नष्ट व्हावी यासाठी खराटा घेऊन आयुष्यभर समाज प्रबोधन आणि स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे श्री संत गाडगेबाबांच्या आशीर्वादाने तसेच श्री संत गाडगेबाबांच्या शिकवणुकीतून दिशा घेऊन भव्य अशा वधूवर पालक मेळाव्याचे आयोजन केले आहे. तरी समाजातील पालकांनी आपल्या घरातील आणि नात्यातील मुलामुलींच्या विवाह इच्छुक वधूवरांनी मेळाव्यास उपस्थित राहावे, तसेच सर्व समाज बांधवांनी या मेळाव्याची कल्पना इतरांनाही द्यावी अशी विनंती आयोजकांनी केली आहे. सदर मेळावा हा रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी ज्योतिबा मंगल कार्यालय, विजयनगर, काळेवाडी, पिंपरी, पुणे येथे पार पडणार असून कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सौ अरुणाताई किसनराव जोरवेकर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र परीट सेवा मंडळ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत टाकळी चाळीसगाव, नामदेव नाना रघुनाथ वाघमारे, शिवसेना माळशिरस तालुका अध्यक्ष हे राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री राजेंद्र खैरनार, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, माननीय श्री सुरेश नाशिककर, माननीय उपमहापौर पुणे, माननीय श्री संतोष भालेकर, प्रदेशाध्यक्ष, अखिल भारतीय खेळ आणि कला अकॅडमी, माननीय श्री किसनराव जोरवेकर, अध्यक्ष, अखिल भारतीय धोबी महासंघ महाराष्ट्र राज्य, सरपंच ग्रामपंचायत टाकळी चाळीसगाव, माननीय श्री शरद नाना पवार, पुणे जिल्हा अध्यक्ष, माननीय श्री सुरेश नाना नढे पाटील, माननीय नगरसेवक पिंपरी चिंचवड, माननीय श्रीमती विमलताई खंडाळे, ज्येष्ठ सल्लागार पिंपरी चिंचवड, माननीय श्री संजय कदम, अपंग कल्याण उपायुक्त महाराष्ट्र राज्य, माननीय श्री शरदभाऊ बाराहाते, माननीय विरोधी पक्षनेते पिंपरी चिंचवड, माननीय श्री अनिल यादव, सेवानिवृत्त गटविकास अधिकारी वर्ग एक, माननीय श्री उत्तमराव तेलंगे साहेब, उद्योजक पिंपरी चिंचवड, माननीय श्री बन्सी पारडे, माननीय नगरसेवक पिंपरी चिंचवड, माननीय श्री सुनील श्रीराम शिंदे, अध्यक्ष गाडगे महाराज धर्मशाळा आळंदी, माननीय श्री सचिन पाचुंदे, माजी उपनगराध्यक्ष आळंदी देवाची हे उपस्थित राहणार आहेत. रविवारी सकाळी दहा वाजता नाव नोंदणी करून मेळाव्याला सुरुवात होईल. त्यानंतर साडेदहा ते अकरा वाजता दीपप्रज्वलन, श्री संत गाडगेबाबांच्या प्रतिमेचे पूजन आणि उद्घाटन समारंभ पार पडेल. त्यानंतर मान्यवरांचे मनोगत होतील. अकरा ते दोन वाजेपर्यंत वधूवरांच्या परिचय मेळाव्यास सुरुवात होईल. दोन ते तीन पर्यंत सर्वांना भोजनाचा स्वाद घेता येईल. तीन ते चार वाजेपर्यंत वधूवर पालक चर्चासत्र होईल. त्यानंतर कार्यक्रमाचे आभार समारोप आणि चहापान पार पडेल. अशी पूर्ण मेळाव्याची रूपरेषा असेल. मेळाव्यासाठी नाव नोंदणीकरिता चारशे रुपये फी असून ती पुस्तकासह असेल.
वधूवर इच्छुकांनी येताना एक पासपोर्ट साईज फोटो आणि बायोडाटा घेऊन येणे आवश्यक आहे. पिंपरी चिंचवड शहरातील परीट धोबी सेवा मंडळाने या मेळाव्याचे आयोजन केले असून अधिक माहितीसाठी खालील समाज बांधवांशी संपर्क करावा. विमलताई खंडाळे, मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ पंचावन्न पंच्याण्णव दहा. वैशालीताई राऊत, मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव शून्य दोन चौऱ्याऐंशी नव्वद. अशोक जगताप, मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी पंच्याहत्तर छप्पन्न. दीपक राक्षे, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकाहत्तर शून्य तीन सत्तर त्र्याण्णव. अनिल दळवी, मोबाईल नंबर शहाऐंशी शून्य पाच सव्वीस सत्तावन्न त्र्याण्णव. सूर्यकांत राक्षे अठ्ठ्याण्णव बावीस ब्याऐंशी एकतीस ऐंशी. सुधीर पाटोळे अठ्ठ्याण्णव बावीस ब्याऐंशी एकतीस ऐंशी. योगेश गंगाराम राऊत पंच्याण्णव सत्तावीस पस्तीस बासष्ट पासष्ट. संतोष गोतावळे सत्त्याण्णव चौसष्ट सेहेचाळीस वीस शून्य पाच. सुमन अभंग अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य शून्य साठ ऐंशी. तर ऑनलाईन नोंदणीसाठी कृष्ण बलभीम पिसाळ, कार्याध्यक्ष, पिंपरी चिंचवड वधूवर मंडळ, नंबर आहे ब्याण्णव बावीस नव्वद सव्वीस बत्तीस. कल्पनाताई गायकवाड, अध्यक्ष, पिंपरी चिंचवड वधूवर मंडळ, उपाध्यक्ष, गाडगेबाबा धर्मशाळा आळंदी देवाची, मोबाईल नंबर आहे ब्याण्णव सत्तर पंच्याण्णव एकोणीस नव्याण्णव. यांच्याशी संपर्क साधावा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.